सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी धक्कादायक बातमी. त्या संदर्भात संपूर्ण ही अपडेट आता आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नवीन नियमाचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळण्यासाठी आता कर्मचाऱ्याची सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केली असल्यास अशा कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्त उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचारी एखादी गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधीमध्ये तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन सन दोन हजार एकवीसमध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमनुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचारी झाली असल्यास पेन्शन प्राप्तीकरता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील कर्मचाऱ्यांना हे नियम लागू असणार आहे. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरता पेन्शन दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वर्तणूक असणे आवश्यक असेल. थोडक्यात जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचारी कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झाली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. धन्यवाद.